मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai convent play group, nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवी पर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता Malvihir, Chetnanagar, Khamgaon road. Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय olympiad, Sainik school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. City news, वसा जनसेवेचा. पाणी टंचाईमुळे बुलढाणा जिल्ह्यातील दुसरबीड येथील नागरिकांचे हाल होत आहेत. पाणी पुरवठ्याबाबत उपाययोजना करावी अशी मागणी काही दिवसांपूर्वी गावकऱ्यांच्या वतीनं ग्रामपंचायतीकडे केली होती, मात्र त्यावर कुठलीही कारवाई झाली नाही. आज पाण्याचे टँकर मंजुरीसाठी नऊ मे रोजी शासनाकडे प्रस्ताव पाठवला असल्याचं ग्रामपंचायतीच्या वतीनं सांगण्यात आलं. मात्र पाणी पुरवठा होत नसल्यानं गावातील संतप्त ग्रामस्थ आणि महिलांनी ग्रामपंचायतीवर हंडा मोर्चा काढत पाणी देण्याची मागणी केली आहे. जिल्ह्यात पाणी टंचाई भासतीये. ठिकठिकाणी टँकर लावले जात असून काही गावात विहीर अधिग्रहित करण्यात आले आहेत. सिंदखेड राजा तालुक्यातील दुसरबीड येथे पाणी पुरवठा करणारे तलाव आटलेत. गावातील पाणी पुरवठा ठप्प झालाय. पाण्यासाठी महिलांना वनवन भटकावं लागतंय. वैतागून दुसरबीड येथील ग्रामपंचायतीवर घागर मोर्चा काढलाय. पाणी द्या पाणी, जिल्हा प्रशासनाचा धिक्कार असो अशा घोषणा यावेळी ग्रामस्थांनी दिल्यात. City news Buldhana. Shri Vilasrao Deshmukh शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.